काय म्हणलेलं? छकुलीला पण काय कळत नाही. काय मी त्यांना समोरच बोलत बसते. त्यांना कसं सरप्राईज तरी द्यावं?
अगं तिला घ्या कुत्रं भुकली की.
कुत्री बुकलीवर सरप्राईज दिलं होय. छकुली त्यांची हॅपी बर्थडे विश करत असते. तर का छकुलीला सरप्राईज द्यावं म्हणून मी केक आणला सांगा. तर हो का, हे सगळे लेकरं छकुलीला कॅडबरी आणली तर कावीने पुढे येऊन खाऊन टाकली. काय त्या छकुलीच्या त्या सरप्राईजचं, त्या छकुलीच्या आनंदाचा सगळा चकनाचूर कावीने मी खाल्ली या.
मी मोठीने खाल्ली या.
त्या हा काही कावी आहे का नाही, त्या कावीने छकुलीला आनंद व्हावा म्हणून मी चॉकलेट आणलं कॅडबरी. म्हणलं लेकराला आनंद होईना, अचानक आणलं म्हणून केक बिक आणलं म्हणलं. त्या कावीने आली.
छकुले.
स्टँडवर स्टँडवर.
हा, सोनीनं तुला काय आणलंय?
छकुल्या, तुला काय माहिती नाही.
सरप्राईज.
सरप्राईज. किती आनंद झाला हिला. लय आनंद झाला ग. काय डोळ्यातनं पाणी काय येत का काय? कधी आणला होता का नव्हता ताई हिला केक?
काय झालं ग, रडायला लागली?
रडायला लागली की ताई. अहो का आता छकुली रडायला लागली का? ए, येडपट.
तिला दिवसभर आणलं 10 केक आणायचा.
इडी आहे का ग छकुल्या तू? येडा केकड गप. मला बी रडायला लागली. हसती का? हो का, हसती का रडते? डोळ्यात पाणी वरनं आती आणि ही रडायला लागली मेंटल म्हणून माझ्या पण डोळ्यात पाणी आले.
तिला मी दिवसभर म्हणत होते नाही आणायचा केक.
गप का येडपटे.
माझं वाटतं नाटकच केलं ती, खरं वाटते मला.
तुला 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 काय पण करत. आणि ही काविनी मी आणली हिला केक.
ए, काय झालं रडायला? दाती चकती का हा रडती तीच कळना.
रडायला बरं.
बघू इकडे एकदा.
आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू.
खुशी काय
खुशी की असू म्हणजे तिला सरप्राईज, म्हणजे तिला वाटतच नव्हतं आज केक आणून कोण की काय. पण मी म्हणलं चला तिला सरप्राईज द्यावं म्हणून आणलं चॉकलेट आणलं. तर तो का ती बारकी ही आपली कावडी पुढं येऊन काढून खाऊन तिला तर लेकराला दाखवली.
अय्या, दिली की तिला विचार तिला.
हा, काय घालायचं आता हिला? धोतर?
<laughs> नाही, जाताना घालायचं तिला.
मग?
चांगली घालायची आता साडी घालायची बाळा तुला. हा.
बघू इकडे चोकले तोंड. रडली का हसली?
हो का, हो का, ह्यांना वाटतंय रडली का हसली. ही मिठी बघा की आता इथं लेकरू माझं रडतंय, ही मोठं लेकरू.
नाटक करते छकुले, रडली नाही.
अगं लाल जरा डोळा झाले की लेकराचं माझ्या.
तिला दिवसभर म्हणते, ती मला म्हणते चल जेऊरला ही घ्यायला, केक आणायला.
का? केक आणा.
नाही तर मला चप्पल तर घे की, मला ही तर घे.
माझी पगार झाली ना, तुला पहिल्यांदा मी चप्पल घेते. हा, आणि तुझ्या मैत्रीण मला भेटली होती रिक्षामध्ये. ते म्हणले मला, म्हणजे साक्षी नाही का आली? तिला वाटलं मी तुला ड्रेस आणायच गेले शाळेचा. मग तिने तुझ्यासाठी बर्थडे विश पाठवले माझ्यापाशी. तरी धर.
पण पाठवलं.
आणि thank you कोण म्हणायचं? कोणची मैत्रीण?
दिलं या?
तर अगं सोनीला नवीन ड्रेस त्या ताईंना पाठवलेला ह्या बघा, सोनी घालून कामाला गेलती काल, त्याच्यावरची पॅन्ट मी घातली होती.
वैष्णवी, वैष्णवी. म्हणून आज मी चकुलीचे घालून गेले. आमचा कसं
तर ती म्हणत होती, सोनमावसारखी चप्पल घे मला मम्मी.
मग तुम्हाला माहित असेल, मी हे दिली असती बाळा, असं काय करते ती? हं?
चला चला केक कापायला चल.
नाही क्या कापायला नाही आता लगेच.
मग
फ्रीज मध्ये ठेवा, तिला मेकअप बिकअप करू दे की आधी.
काय करायचंय हाय असंच.
नको बाई, लेकराला माझ्या आजचा दिवस छान वाटलं ना, आनंद झाला का?
अयो, आमच्या बर्थडेला तर केक आणला, कापा कापा केक कापा केक कापा, तर 6 वाजताच. मग नाही होऊ दे की अंधार करू दे की मेकअप.
कुणाच्या कुणाच्या?
माझ्या बर्थडेला कापा केक कापा, लवकर कापा, लय खायचं आम्हाला. त्यांच्या बर्थडेला थांबा की रात्री कापू, हिला मेकअप ही करू.
अगं काय ती माझी पोरगी आहे, आज ना उद्या जाईन ती लवकर, तुझ्या आधी लवकर निघून जाईन.
मग आम्ही काय भूताचं पोर आहे काय?
अगं तू जरा दिवस अजून जास्त दिवस आहे ना आमच्यापाशी. हा तू होय, तू नाही, तू तर उद्याच उद्याच चालली, तू तर तू मोठी आहे बघ लय. आणि तुला लय राग येतं का मी तिची माया केली हो? रात्री पण तिच्या बर्थडे तिचा टेटस ठेवायला लागले. ठेव ठेव तिचा टेटस ठेव. आमचा म्हणलं की तुला नको वाट.
आमचा माझा म्हणलं तर सकाळी त्यांनी किती उठल्या उठल्या ठेवला होता, नुसतं उठल्यावर 7-8 वाजता, आणि दुपार 12 वाजता ठेवला या.
तिला मी सायकल घेणार हाय.
कुणाला?
छोकलीला.
नाही घेणार तिला.
छकुलीला ग.
ए, मला वाटलं मला मला
नाही, तुला नाही.
छोकलीला सायकल घेते तुला काय?
साधे कपडे पण घेतली नाही ती, आणि तिला सायकल घ्यायला आणली या.
कुणाला कुणाला कपडे घ्यायला येईन बाळा.
मला
कोणची साडी घालायची?
हा सायकल नाही होय.
काट साडी.
सकाळी ती सायकल चालवायला लागली, थोडं घेऊन पडली, तिथंच लागलं तिला.
तोंड बिंड धू.
आणि मग कसं घ्यायची तुला सायकल पडायला लागली?
कॅडबऱ्या किती खाल्ल्या?
एकच खाल्ली आणि तिला बी दिली.
एकच आणलेली, एकच आणलेली, एकच आणलेली बाय. पैसे नको का? पण तरी माझ्या लेकराचा आनंद, किती आनंद झाला तिला. त्या पैशाची काय किंमत नाही आनंदासमोर, हाय की नाही? बघा बरं कसं हसतंय लेकरू माझं मोठं.
लगेच कामावर आणले उचल की लगेच लेकीला केक.
आणि जाऊ दे ग लेकरासाठी, त्याला काय होतंय, पैसा आपण कमवतो. हे हसणं कमवून का असं कोण लेकरू माझं कसं हसायलाय, हस की एवढं काय इमोशनल व्हायला लागले लगेच.
मग
इमोशनल नको एवढं. तर बघा तिला खुशी झाली मी आलो ना, असं सरप्राईज द्यायचं असतंय.
हसवायला कसं येतं सांगू का?
जाऊ दे, माझ्या परिस्थितीनुसार आणला मी केक. म्हणजे मोठा पण नाही आणला, पण आणला छोटा मोठा आपला.
माझ्या एवढा आणला काय?
तू बारकी आहे काय? तू एवढी मोठी आहेस.
अगं माझ्या एवढा नाही, माझ्या बड्डेला आणलेला तेवढा.
हा तुला काय करायचं? अगं कापल्यावर असते ग, आता नसते. तर चला छकुलीचं बघू आता थोडं परत केक कापून मी मेकअप करते छकुलीचा आज, साडी बिडी घालू. आणि आज माझ्यातर्फे छकुलीचा बर्थडे होईल. म्हणजे लय मोठा पण नाही म्हणा, छोटासाच केक आणला, मग छोटासा बर्थडे करणार आहे आपण.
आपण बी बघू, आपण बी बघू.
चला तुम्हाला नाही दाखवणार आता. ताई म्हणते आपण बी बघू, आपण बी बघू. आम्ही तुम्हाला दाखवणार नाही, ज्याला बघायचं त्यांनी डायरेक्ट व्हिडिओमध्ये बघायचं. असं आम्ही कुणाला बघून देणार नाही, आम्ही झाकून केक कापणार. <laughs> हो का ही बघा, हो का ही असली बारकी ही काळवी ही ताय आणि ती बारक बुंग निव्वळ ही माझ्या मोठ्या पोरीला असं कुचक्यावानी करते.
चला चला, आपण छोकलीला करा साडी द्यायची ना, आपण लपवून ठेवू.
आम्ही बी झाकून ठेवतो, आम्ही बी झाकून ठेवतो साडी.
आणा आणा आणा, केक इथं कापा.
कपाट झाकून ठेवू आपण.
जा काव्या, चहा ठेवू जा पण. दिवसभर असतंय बघा असं टीव्हीचं. रविवार म्हणलं की लय वैताग येतो.
कपाट बंद केलंय.